म्हणजे शिवसेना आणि दुसरी गोष्ट म्हणजे दोन्ही गटांचे आमदार हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत एकही आमदार अपात्र नाही तसं बघताय या निकालांकडे आणि या निकालांवर आधारित आता महाविकास आघाडीची स्थिती काय आहे हे बघा मला वाटतं की हा निकाल महाशक्तीच्या आदेशाने आलेला निकाल महाशक्तीचा पूर्ण आशीर्वाद असल्यामुळे हे होणे अपेक्षित आहे एकेकाळचा शिवसेना हा मित्रपक्ष असलेला त्या मित्रपक्षाला संपवण्याचं संपवण्यामध्ये काही अंशी भारतीय जनता पक्षाला यश आलं असं त्यांना वाटत असेल परंतु मुळात पक्ष कुठलाही संपत नाही शिवसेना आणि ठाकरे ठाकरे आणि शिवसेना हे समीकरण आहे त्या विचाराशी ते बांधील आहे ठाकरे आणि शिवसेनेचं नातं त्या विचाराचं नातं कधी तुटू शकत नाही लोकं त्यापासून दूर जाऊ शकत नाही आजचा निकाल हा स्क्रिप्टेड निकाल होता लिहून दिलेला निकाल मी याला मानतो हे काही अंतिम निकाल नाही एवढंच की त्याला वेळ वा वेळ म्हणजे घालून तारीख पे तारीख देऊन तो लांबवण्याचा प्रयत्न झालेला कारण कोर्टात जाण्यासाठी संधी फार कमी मिळावी हा त्यामागचा उद्देश होता दुसरीकडे दोनही लोकांना पात्र ठरवण्यामध्ये एकेला पात्र ठरल्यानंतर दुसऱ्यानं जर पात्र ठरवलं असतं तर जनतेचा उद्रेक झाला असता जनतेच्या जनतेमध्ये जनते जनते एक सिंपती मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे मिळाली असती त्यातूनही यांना बाजू सावरायची होती हा त्यातला एक भाग होता तरी पण हे जे काही निकाल आले हे निकाल संविधान विरोधी आहेत हे कायद्याच्या विरोध आहेत एकीकडे पक्षांतरबंदी कायद्याची खिल्ली उडवणं मजाक करणं गमत करणं आणि त्यातून त्या आमदारांना पात्र करून घेणं हे सगळं लोकशाहीसाठी घातक आहे अत्यंत विधा म म्हणजे मी असं म्हणेन की हे या देशातील डेमोक्रेसी संपवण्यासाठी हे विघातक असे एक पाऊल अलीकडे पडत आहे आणि मला वाटतं देश उद्या स सव देशाचं संविधान राहील की नाही देशाची घटना शिल्लक राहील की नाही देशाची लोकशाही शिल्लक राहील की नाही कोणाचेही पक्ष फोडा त्यांना संपवा त्यांना कुद्वस्त करा आणि त्यांचे आमदार पक्ष फोडणाऱ्यांना मात्र संरक्षण द्या त्यांना पात्र ठरवा ही या देशामधील गेल्या पंच्याहत्तर सत्तर वर्षामध्ये स्वातंत्र्यानंतर अशा घटना या देशातील लोकशाहीसाठी विदारक घातक आहेत असंच माझं मत आहे दोन्ही पहिले मराठी होते हे कितपत योग्य नाही असं आहे की एकाला पात्र वाचवण्यासाठी दुसऱ्याला वाचवा लागलं त्यांना एकाला वाचवलं त्यामध्ये शिंदे गटांना पात्र ठरवलं जर ते उद्धव ठाकरे गटांनाही पात्र केले असे तर मला वाटतं की म्हणजे uh, सगळी सहानुभूती जी किंवा जी त्यांना सहानुभूती आहे ती सहानुभूती त्यांना मिळू द्यायची नाही हा त्यामागचा उद्देश आहे कारण त्यातून पुन्हा जे शिंदे गट फुटल्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये तीव्र भावना होत्या त्या भावनापासून आणि त्या, भावना त्या लोकांच्या तीव्रतेपासून यांना स्वतःला वाचायचं होतं याचा परिणाम महाविकास आघाडीवर आणि शंभर टक्के होईल महाराष्ट्रातील जनता हे अजिबात खपवणार नाही यांना जागोजागी यांची दाख दाखवतील हे कितीही प्रयत्न करतील तरी जनता यांच्या पाठीमागे नाही पैशाच्या बळावर धनाच्या बळावर सत्तेच्या बळावर ही जी काही मस्ती लोकशाहीमध्ये चालली ही लोक खपवून घेत नाही भारत हा प्रगत देश आहे आणि या देशातील जनतेचा संविधानावर विश्वास आहे कायद्यावर विश्वास आहे कायदाविरोधी कृतीला योग्य ठिकाणी जनता धडा शिकवेल हा पूर्ण मला विश्वास आहे उद्धव ठाकरे दिला पक्षप्रमुख दुसरीकडे थेट उद्धव ठाकरे यांना निवडणूक आयोगाने निर्णय त्यामुळे त्यात काही फरक पडत नाही त्यांनी पक्ष चिन्ह निवडणूक आयोगाने गोठवला होता अध्यक्षांना असा कुठलाही अधिकार आहे की नाही हा वेगळा भाग आहे आणि तो निकाल देत असताना त्यांना पक्ष ह्या पक्ष याचाच आहे हा म्हणण्याचा अधिकार कोणाला आहे हा म्हणजे या अध्यक्षांना थोडी पक्ष ठरवण्याचा किंवा पक्षाचा पक्ष कुणाचा आहे ठरवण्याचा अधिकार आहे तो अजूनही प्रलंबित आहे